काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, राज्याचे माजी मंत्री, विधानपरिषदेचे माजी सभापती स्वर्गीय शिवाजीराव देशमुख यांना मावळत्या सूर्याच्या साक्षीने आज कोकरूड येथे अखेरचा निरोप देण्यात आला. यावेळी विविध राजकीय मंडळींसह कार्यकर्त्यांची अलोट गर्दी झाली होती.
एक नोव्हेंबर एकोणीसशे वयाची जवळजवळ त्र्याऐंशी वर्ष त्यांनी पूर्ण केली आणि स्वातंत्र्य पूर्व काळात म्हणजे ऐन तारुण्यातच महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू आणि काँग्रेस यांच्या तत्वाचा, विचारांचा पगडा त्यांच्यावर होता आणि आयुष्यभर त्यांनी ही तत्व जपली. मी एकोणीसशे पंच्याऐंशी ला विधानसभेत आलो, त्यावेळेला साहेबही होते आणि माझं पहिलं भाषण विधानसभेत झाल्यानंतर त्यांनी मला एक छोटीशी चिठ्ठी पाठवली आणि माझं कौतुक केलं. ती कौतुकाची थाप, तो आशीर्वाद त्यांनी शेवटपर्यंत मला दिला, याबद्दल त्यांचे मानावे तेवढे आभार कमीच आहे. एकोणीसशे सदुसष्ट ला शिराळ्याच्या पंचायत समितीचे सभापती झाले, नंतर जिल्हा परिषदेला कृषी विभागाचे सभापती झाले, मग आमदार, विधान परिषद, अनेक ठिकाणी त्यांनी काम केलं. गृहराज्यमंत्री, मंत्री म्हणून आणि विधान परिषदेचे पीठासीन अधिकारी म्हणून, सभापती म्हणून सुद्धा त्यांनी काम केलं.
जरा भाऊ जरा जागा दे. घे चेहरा घे, चेहरा घे. हा घे घे, दिसतंय का? घे घे घे.
काँग्रेस पक्षाच्या सर्वोच्च समितीचे, वर्किंग कमिटीचे ते सदस्य झाले.
हा असू दे असू दे. चेहरा घे. काय करतोयस? घे चेहरा. अहो, दे अजून हाईटवर घे.
आज असा नेता आपल्यातून निघून गेलेला आहे. मी काँग्रेस पक्षाच्या वतीनं काँग्रेस पक्षाचे राज्याचे प्रभारी माननीय मल्लिकार्जुन खरगे साहेब, प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब, राज्याच्या विधानसभेचे विरोधी पक्षनेते माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, या सगळ्यांच्या वतीनं आणि सगळ्या प्रदेश काँग्रेस आणि कार्यकर्त्यांच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण.
नाईन्टीन नाईन्टी फोरमध्ये ज्यावेळी विधान परिषदेवर काही नाव सुचवायचं असतील, साहेबांनी प्रदेश अध्यक्ष म्हणून यादी पाठवली. जनार्दन पुजारी साहेब राज्याचे प्रभारी होते, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस होते. त्यावेळी साहेबांची तब्येत थोडी बिघडली, साहेब मुंबई हॉस्पिटलात गेले. आम्ही बसलो होतो, मला रात्री बोलवलं, कृपा इकडे तुला एक चिठ्ठी देतो, ती चिठ्ठी घेऊन उद्या उद्या सकाळी तू दिल्लीला जायचं आणि जनार्दन पुजारी साहेबांकडे देऊन यायचे. तो पत्र सील बंद करून स्वतःच हातात लिहिले होते साहेबांनी आणि तो पत्र मला दिले. सकाळीच्या विमानात मी दिल्लीला गेलो आणि जनार्दन पुजारी साहेबांना देऊन आलो. आल्यानंतर माझं नाव चार दिवसानंतर विधान परिषदेवर पहिल्यांदा माझं नाव साहेबांनी सुचवलं होतं, आलं. नंतर दहा दिवसानंतर मी साहेबांबरोबर देशाचे माजी पंतप्रधान नरसिंहारावजी, जनार्दन पुजारी साहेबांना भेटायला गेलो. पुजारी साहेबांनी मला विचारलं की can you tell me, हिंमत नाही आहे. नाईन्टीन नाईन्टी फोर मध्ये ज्यावेळी विधान परिषदेवर काही नाव सुचवायचं असतील, साहेबांनी प्रदेश अध्यक्ष म्हणून यादी पाठवली. जनार्दन पुजारी साहेब राज्याचे प्रभारी होते, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस होते. त्यावेळी साहेबांची तब्येत थोडी बिघडली, साहेब मुंबई हॉस्पिटलात गेले. आम्ही बसलो होतो, मला रात्री बोलवलं, कृपा इकडे तुला एक चिठ्ठी देतो, ती चिठ्ठी घेऊन उद्या उद्या सकाळी तू दिल्लीला जायचं आणि जनार्दन पुजारी साहेबांकडे देऊन यायचे. तो पत्र सील बंद करून स्वतःच हातात लिहिले होते साहेबांनी आणि तो पत्र मला दिले. सकाळीच्या विमानात मी दिल्लीला गेलो आणि जनार्दन पुजारी साहेबांना देऊन आलो. आल्यानंतर माझं नाव चार दिवसानंतर विधान परिषदेवर पहिल्यांदा माझं नाव साहेबांनी सुचवलं होतं, आलं. नंतर दहा दिवसानंतर मी साहेबांबरोबर देशाचे माजी पंतप्रधान नरसिंहारावजी, जनार्दन पुजारी साहेबांना भेटायला गेलो. पुजारी साहेबांनी मला विचारलं की